ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चांदवड कृषी उत्पन्न बाजार प्रवेशद्वाराच्या समोरील जनरल स्टोअर्स टपरीमध्ये ट्रॅक्टर घुसल्यानं लाखोंचं नुकसान झालंय. सुदैवानं टपरी चालक टपरीच्या बाहेर असल्यानं ते वाचले आहेत. बुधवारी नऊ एप्रिल रोजी संध्याकाळी पावणे सातच्या सुमारास मनमाड चांदवड रस्त्यानं स्वराज्य ट्रॅक्टर हा मक्याची कुट्टी भरून जात असताना चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामधनं एक स्विफ्ट कार रोडवरती युटर्न मारत असताना समोरून येत असलेला ट्रॅक्टर याचे आणि स्विफ्ट कारचा कट लागल्यानं मक्याच्या कुट्टीनं भरलेला ट्रॅक्टर गेटवरती असलेल्या या टपरीमध्ये सरळ शिरला. त्यामुळे मातोश्री पान स्टॉलचे मालक मनोज जाधव यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं ते टपरीच्या बाहेर असल्यानं ते बालबाल बचावलेत. तर सोमा टोलचे कर्मचारी सुखदेव आहेर तसेच ज्ञानेश्वर डोमचे संतोष साबळे यांनी टोलच्या क्रेनच्या मदतीनं ट्रॅक्टर बाहेर काढण्यासाठी मदत केली आहे. या घटनेचा चांदवड पोलीस स्टेशन आता पुढील तपास करत आहे. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.